दोस्त म्हणला, लग्न करून मोठी चूक झाली, उगीच माझ्या वाट्याला नवऱ्याची भूमिका आली, उगीच माझ्या वाट्याला नवऱ्याची भूमिका आली. एक हलकी फुलकी खुसखुशीत कविता. दोस्त म्हणला, नवरा होणं फार कठीण असतं. दोस्त म्हणला, नवरा होणं फार कठीण असतं. वान्यरासारखं माणूस हमेशा परेशान दिसतं. एकीकडं बायको आणि एकीकडं माय, एकीकडे बायको आणि एकीकडे माय. नवरा म्हणतो, आता मी करू तरी काय? बायको म्हणते, आहो माझंच ऐकावं लागल. बायको म्हणते, आहो माझंच ऐकावं लागल, नाही तर पुढच्या जन्मी भूत होऊन लागल. माय म्हणती, एवढा कसा तू बैल झालास? माय म्हणती, एवढा कसा तू बैल झालास? सटवी जसं म्हणील तसंच नाचायला लागलास. सासासुनाची कळवण पाहून माणूस होतो गार. सासासुनाची कळवण पाहून माणूस होतो गार. ज्याला त्याला सांगत सुटतो, लग्न करू नको यार. ज्याला त्याला सांगत सुटतो, लग्न करू नको यार. दोघींच्या भांडणात नवऱ्याचा जातो जीव. दोघींच्या भांडणात नवऱ्याचा जातो जीव. बहिणी म्हणत्यात दादाची आम्हाला यायली कीव. बहिणी म्हणत्यात दादाची आम्हाला यायली कीव. रोज रोज किटकिट ऐकून माणूस होतो पागल. रोज रोज किटकिट ऐकून माणूस होतो पागल. हात जोडून दोघींना म्हणतो, आता नीट वागल. हात जोडून दोघींना म्हणतो, आता नीट वागल. दोस्त म्हणला, लग्न करून मोठी चूक झाली. दोस्त म्हणला, लग्न करून मोठी चूक झाली. उगीच माझ्या वाट्याला नवऱ्याची भूमिका आली. उगीच माझ्या वाट्याला नवऱ्याची भूमिका आली. टेन्शनमध्ये दोस्त गेला मारुतीरायाकडे. टेन्शनमध्ये दोस्त गेला मारुतीरायाकडे. देवा आता तुम्हीच मला द्या काही धडे. देवा आता तुम्हीच मला द्या काही धडे. मारुती म्हणला, येड्या आता कशाला रडतो? मारुती म्हणला, येड्या आता कशाला रडतो? तीन तीनदा नाक घासून माझ्या पाया पडतो. धडधाकट असून सुद्धा मी लग्न केलं नाही. मारुती काय सांगायला आहे? धडधाकट असून सुद्धा मी लग्न केलं नाही. बायकोच्या हातामध्ये आपलं मुंडकं दिलं नाही. कितीदा समजून सांगितलं तुला, कितीदाही समजून सांगितलं तरी तरतर करीत गेलास. थोबाड वर करून आता कशाला आलास? दोस्त म्हणला, मारुती राया खरंच माझं चुकलं. दोस्त म्हणला, मारुती राया खरंच माझं चुकलं. सासासुनाच्या भांडणामुळे माझं डोकं पिकलं. देवा आता पुढच्या जन्मी एवढं काम करा. देवा आता पुढच्या जन्मी एवढं काम करा. मला करा बायको आणि तिला नवरा करा. मला करा बायको आणि तिला नवरा करा. मारुती म्हणला, असे फालतू कामं घेऊन पुन्हा यायचं नाही. असे फालतू कामं घेऊन पुन्हा यायचं नाही. पुढच्या जन्मी तू लग्न अजिबात करायचं नाही. पुढच्या जन्मी तू लग्न अजिबात करायचं नाही. माझ्यासारखं गदा घेऊन गुपचूप उभं राहायचं. माझ्यासारखं गदा घेऊन गुपचूप उभं राहायचं आणि विवाहित माणसाचे हाल दुरूनच पाहायचं. विवाहित माणसाचे हाल दुरूनच पाहायचं. धन्यवाद. ऐकलीत ना कविता? माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.